खरी कमाई कार्यक्रमाला विद्यार्थ्यांचा उदंड प्रतिसाद. स्वतःचा व्यवसाय उभारून आणि मेहनत करून नफा कसा मिळवायचा आणि आपली उपजीविका कशी करायची याची माहिती विद्यार्थ्यांना व्हावी या हेतूनं सदर कार्यक्रमाचं आयोजन विविध शाळेत केलं जातं. याच हेतूनं श्री साई कॉन्व्हेंटच्या वतीनं खरी कमाई या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या मुख्याध्यापिका कुमारी किरण कोतळे होत्या, तर प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रप्रमुख श्री विद्येसर, संस्था अध्यक्षा श्रीमती कांताताई गुंडावार, प्राध्यापक अतुल गुंडावार, मुख्याध्यापक अतुल बडकेलवार, रुपा गुंडावार आदी मान्यवर मंचावर उपस्थित होते. सर्वप्रथम मान्यवरांच्या हस्ते माता सरस्वती पूजन आणि दीपप्रज्वलन तथा रिबन कापून आनंद मेळाव्याचं उद्घाटन करण्यात आलं. अशा या फूड फंक्शनच्या आयोजनामुळे खरी कमाई कशी करायची याचं ज्ञान मुलांना मिळताच, असे उद्घाटन प्रसंगी श्री विद्येसर यांनी सांगितलं. त्यानंतर वर्ग पाचवी ते 10वीच्या मुलामुलींना लावलेल्या फूड फंक्शन स्टॉलची पाहणी केली. यावेळी विद्यार्थ्यांनी घरून तयार करून आणलेली पावभाजी, मोमोज, पेस्ट्री, भेळ, चहा, कॉफी, नूडल्स, मंचुरियन आदी पदार्थांचं लावलेल्या स्टॉलवर विद्यार्थ्यांसह पालकांनी उदंड प्रतिसाद दिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन साहेबा सिद्दकी हिनं केलं, तर आभार प्रदर्शन देवानंद जुंबडे यांनी केलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी अर्चना बदखल, रुपाली नंदनवार, प्रिया डोरलीकर, श्रद्धा गोमटी, सपना क्षीरसागर, सुप्रोत्तम मिश्री, सुनील दैदावार, सुजाता ढोके, खुशाली नारायणे, पूजा एन्नावार, सुषमा उरकुडे, स्नेहल ढेंगरे, बबिता पेटकर, हर्षिता मॅडम आणि सर्व शिक्षक कर्मचाऱ्यांनी सहकार्य केलं.